माझं नाव अनिश. माझं वय वीस वर्ष होतं. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. माझं एक वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. माझ्या बायकोचं नाव पूजा आहे. पूजाच्या छोट्या बहिणीचं नाव मीना. मीना पूजापेक्षा काही महिन्यांनीच लहान होती. आमच्या लग्नानंतर काही दिवसातच पूजा आई होणार होती. त्यामुळे घरातल्या कामांसाठी पूजाने तिच्या बहिणीला म्हणजेच मीनाला बोलावून घेतलं होतं. मीना आमच्या घरी पूजाची डिलिव्हरी होईपर्यंत राहिली होती. माझ्या घरी माझे आईवडीलसुद्धा होते, पण माझे वडील सकाळी सकाळी नोकरीसाठी बाहेर जात होते आणि माझी आई एकटी पूजाला आणि घरातलं कामं सांभाळू शकत नव्हती. मीना पूजापेक्षा खूपच सुंदर होती. ती माझी मेहुणी असल्यामुळे मी तिच्याशी खूप चेष्टामस्करी करायचो. एक दिवस पूजा आणि मीना खोलीत बसून बोलत होत्या. मी तिथे गेलो आणि मीनाला म्हणालो, मीना, तुला खरं सांगू, तू पूजापेक्षा खूपच सुंदर आहेस. मग पूजा म्हणाली, मग तू हिच्याशीच लग्न करायचं होतं, माझ्यासोबत का केलंस? मीना पूजाला म्हणाली, अगं ताई, जिजू मस्करी करत आहेत तुझी, ते थोडीच माझ्यासोबत लग्न करणार आहेत. मग मी मीनाला म्हणालो, मीना, माझ्यासाठी जेवण घेऊन ये, मला खूप भूक लागली आहे. मग मीना जेवण गरम करून आणण्यासाठी किचनमध्ये निघून गेली आणि मी बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवू लागलो. मी माझ्या बायकोला पूजाला चिडवण्यासाठी मुद्दामच मीनाला म्हणालो, मीना, तू जेवण खूप छान बनवतेस. मग पूजाला अजूनच राग आला. ती म्हणाली, हो, मला तर जेवण बनवताच येत नाही. मी पूजाला म्हणालो, अरे मी तर मस्करी करत होतो, पण खरं बोलू, मीना खरंच खूप छान जेवण बनवते. मग मीना लाजू लागली आणि गालातल्या गालात हसली. काही पण म्हणा, पण मीना मला खूप आवडू लागली होती. ती जेव्हा जेव्हा माझ्यासोबत बोलत असायची तेव्हा तेव्हा कुठल्या ना कुठल्या बहाण्याने ती मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायची आणि तिची ही गोष्ट मला खूप आवडत होती. एक दिवस रात्रीचे जेवण झाल्यानंतर टेरेसवर फिरण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा मीना तिथे आली आणि मला विचारू लागली, जीजू, तुम्ही इथे काय करत आहात? मी तिला म्हणालो, काही नाही, मी सहजच शतपावली करण्यासाठी आलो होतो. मी विचार केला की मीना आणि माझ्याशिवाय इथे दुसरं कोणीच नाही. मीना माझ्याविषयी काय विचार करते हे जाणून घेण्यासाठी याच्यापेक्षा चांगली संधी नाही. मग मी मीनाला म्हणालो, मीना, तुला एक गोष्ट विचारू? तेव्हा मीना म्हणाली, हो, विचारा ना. तेव्हा मी म्हणालो, मीना, मला तू खूप आवडतेस. तेव्हा मीना जे काही बोलली ते ऐकून मला खूपच आश्चर्य वाटलं, कारण ती म्हणाली की जीजू, तुम्हाला माहीत नाही, पण तुम्हीही मला खूप आवडता. ही गोष्ट मी तुम्हाला कधी बोलले नाही, कारण तुम्ही माझ्या बहिणीचे पती आहात. त्यामुळे आपण एक दुसऱ्याला फक्त आवडू शकतो, याच्या पलीकडे आपण काहीही करू शकत नाही. मग मी म्हणालो, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की आपण याच्यापुढे काहीच करू शकत नाही? मग मी तिला म्हणालो, पण ते सगळं करायला काय प्रॉब्लेम आहे? मीनाला माझ्या बोलण्याचं थोडं नवल वाटलं. मग ती मला म्हणाली, जीजू, हे काय बोलत आहात तुम्ही?
ताईला जर ही गोष्ट कळाली तर खूप अवघड होईल. मग मी तिचा हात पकडला आणि म्हणालो, मीना, पण मला एकदा तुझ्यासोबत त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि मी तुला वचन देतो की ही गोष्ट आपल्या दोघांशिवाय दुसऱ्या कोणालाही कळणार नाही. पण मीना काहीच न बोलता खाली निघून गेली. मला वाटलं मीना नाराज झाली आहे. मग थोड्या वेळाने मी देखील खाली आलो. माझी बायको मला म्हणू लागली, माझ्या आईचा फोन आला होता, उद्या मीनाला बघण्यासाठी पाहुणे येणार आहेत, तुम्ही तिला घरी सोडून या. मी माझ्या बायकोला म्हणालो, तुझे बाबा तर मीनाच्या लग्नाची खूपच घाई करत आहेत. त्यावर माझी बायको पूजा बोलू लागली, घाई कुठे, मीना आता एकवीस वर्षांची झाली आहे. मला थोडं वाईट वाटलं. मग दुसऱ्याच दिवशी मी मीनाला तिच्या घरी सोडून आलो. त्या दिवशी संध्याकाळी पूजाच्या आईचा फोन आला. ती मला बोलत होती की मीनाचं लग्न ठरलं आहे, पुढच्या महिन्यात वीस तारखेला पूजाला घेऊन या. मी माझ्या सासूला म्हणालो, पण पूजा अशा अवस्थेत तिकडे कशी येईल, कारण तिला आता आठवा महिना चालू झाला आहे. तर सासू म्हणाली, हे मी विसरूनच गेले होते, ठीक आहे, तुम्ही एकटेच या मीनाच्या लग्नाला. मी ठीक आहे असं म्हणालो आणि फोन ठेवून दिला. मी मीनाच्या लग्नाला गेलो. पूर्ण घर पाहुण्यांनी भरलेलं होतं. मी फक्त एकदा मीनासोबत बोलणार होतो, पण ती ज्या खोलीत होती तिथे खूप साऱ्या बायका होत्या, त्यामुळे माझी तिथे जाण्याची हिंमत झाली नाही. मीनाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. ती आज खूप आनंदी दिसत होती. मग मी माझ्या मनाला कसंबसं समजावलं. मीनाचं लग्न झालं, काहीच विधी बाकी होत्या. तोपर्यंत मला माझ्या आईचा फोन आला. ती मला म्हणत होती की लवकर ये, पूजाच्या पोटात खूप दुखत आहे, मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आली आहे. मी लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. माझी आई माझ्याकडे धावतच आली आणि म्हणाली, मी आजी झाली आहे, पूजाने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. ही गोड बातमी ऐकून तर माझ्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. मी लगेच सगळ्या नातेवाईकांना फोन केला आणि ही आनंदाची बातमी सगळ्यांना सांगितली. मला चार दिवस हॉस्पिटलमध्येच थांबावं लागलं आणि चार दिवसानंतर आम्ही पूजाला आणि बाळाला घरी घेऊन आलो. घरी आल्यावर पूजाने मला विचारलं, मीनाचं लग्न कसं झालं? मग मी पूजाला म्हणालो, तिचं लग्न तर झालं होतं, पण काही विधी करायच्या बाकी होत्या आणि मला हॉस्पिटलमध्ये यावं लागलं. त्यानंतर मी मीनाला लगेच फोन केला हे सांगण्यासाठी की मी बाप झालो आहे आणि ती मावशी. मीनाही खूप खुश झाली होती आणि मला म्हणाली, जीजू, मी लवकरच बाळाला बघायला येईन. अशा तऱ्हेने दोन वर्ष उलटून गेली आणि एक दिवस मला मीनाचा फोन आला. ती फोनवर रडू लागली. मी तिला विचारलं, मीना, तू का रडत आहेस? सर्व काही ठीक आहे ना? ती मला म्हणू लागली की जीजू, माझ्या घरचे खूप वाईट माणसं आहेत, ते मला सुखाने जगू देत नाहीत, रोज मला काही ना काही ऐकवतात. मग मी तिला म्हणालो, काळजी करू नको, मी उद्या तुला घेण्यासाठी येतो. मग दुसऱ्याच दिवशी मी मीनाला घरी घेऊन आलो. संध्याकाळी सगळे जेवण करत होते आणि मी फिरण्यासाठी टेरेसवर आलो होतो.
तेव्हा मीना मला जेवणासाठी बोलवायला आली. मी मीनाला म्हणालो, मीना थोडा वेळ इथे बस, आपण थोडा वेळ गप्पा मारू, मग खाली जाऊ. मी मीनाला विचारू लागलो, मीना तुला तुझ्या घरातले त्रास का देतात? तेव्हा मीना म्हणाली, जीजू माझा नवरा माझ्यासोबत ते सगळं करू शकत नाही आणि घरातले मला दोषी ठरवतात. मग मी मीनाला म्हणालो, मीना तू काळजी करू नको, देव तुला एक ना एक दिवस नक्कीच बाळाचं सुख देईल. मीना मला म्हणू लागली, जीजू हे शक्य नाही, कारण माझ्या नवऱ्याने खूप सारे उपाय करून पाहिले आहेत, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. सगळे डॉक्टरही हेच बोलले आहेत की ते मला कधीच आई होण्याचं सुख देऊ शकत नाहीत. मी मीनाला खूप समजवण्याचा प्रयत्न करत होतो. तेवढ्यात मीना जे काही बोलली ते ऐकून मला घामच फुटला. ती मला म्हणाली की जीजू फक्त तुम्हीच मला यामध्ये मदत करू शकता. मग मी मीनाला मुद्दामच न कळल्यासारखं दाखवलं आणि विचारलं, मी कशी तुला यामध्ये मदत करू शकतो? तेव्हा मीना मला म्हणाली, जीजू लग्ना अगोदर तुम्हाला माझ्याकडून जे काही हवं होतं ते तुम्ही माझ्यासोबत आता करू शकता, जेणेकरून तुमची ती इच्छा पूर्ण होईल आणि माझीही आई होण्याची इच्छा पूर्ण होईल. मी मीनाला म्हणालो, मीना पण जेव्हा तुझ्या नवऱ्याला हे सगळं कळेल तेव्हा काय होईल? तेव्हा मीना म्हणू लागली, ही गोष्ट कोणालाही कळणार नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. पण मी मीनाला म्हणालो, मीना हे जर पूजाला कळालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण मी कसल्याही परिस्थितीत पूजाला आणि माझ्या बाळाला माझ्यापासून दूर करू शकत नाही. मी खूप आनंदी होतो, कारण मीना स्वतः माझ्याकडे आली होती. त्या रात्री सगळे झोपल्यानंतर मी आणि मीना टेरेसवर आलो. माझ्यासाठी ती खूप आनंदाची रात्र होती. त्या रात्री मी मीनासोबत मला जे हवं होतं ते सगळं काही करून घेतलं आणि सकाळी सगळे उठायच्या अगोदर माझ्या खोलीत जाऊन झोपलो आणि मीना तिच्या खोलीत. मीना दुसऱ्याच दिवशी तिच्या घरी निघून गेली. दोन महिन्यांनी मला मीनाचा फोन आला. ती फोनवर खूपच आनंदी दिसत होती. ती मला म्हणाली, जीजू खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला खूप मोठा आनंद दिला आहे. मी आई होणार आहे. आता माझ्या सासरचेही माझ्यावर खूप खुश आहेत.